आणि आता बातम्या पाहूया सविस्तरित्या. भारताकडून आसिफ शेखच्या घरावर बुलडोजर कारवाई करण्यात आलेली आहे. दहशतवादी आसिफ शेखचं घर पाडल्याची माहिती मिळते. पहलगाम हल्ल्याचा पहिला बदला घेण्यात आलेला आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यामध्ये आसिफचा सहभाग होता. भारताकडून पहलगाम हल्ल्याचा बदला घ्यायला सुरुवात झालेली आहे. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये 26 जणांचा मृत्यू तर अनेक जण जखमी झाले होते. या हल्ल्याचा बदला घेणार असे निर्देश देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिले होते. या हल्ल्याचा पुरेपूर बदला घेतला जाणार आहे, कोणत्याही आतंकवादीला सोडलं जाणार नाही, अशी कठोर कारवाई केली जाणार असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलेलं आहे. आणि हा बदला घेण्यास आता सुरुवात झालेली आहे. दहशतवादी आसिफ शेखचं घर पाडलेलं आहे अशी माहिती मिळते आहे. बुलडोझर कारवाई त्याच्या घरावरती करण्यात आलेली आहे. पहलगाम हल्ल्याचा हा पहिला बदला आहे. खरं तर आता बदला घेण्यास सुरुवात झालेली आहे. पुढची कशी कारवाई केली जाणार आहे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तसे निर्देशच दिलेले आहेत आणि हळूहळू एक एक पावलं उचलण्यास सुरुवात झालेली आहे. याआधी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळामध्ये 2 हल्ले पाकिस्तानकडून दहशतवाद्यांकडून करण्यात आले होते, ज्याला जसाच तसं उत्तर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्या केंद्र सरकारने दिलेलं होतं. आणि आता सुद्धा या हल्ल्याचा त्याचप्रमाणे निषेध केला जाणार आहे, त्याच पद्धतीने कारवाई केली जाणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या संदर्भात बोलत असताना वक्तव्य देखील केलेलं आहे आणि आता पहिलं पाऊल उचललं गेलेलं आहे. दहशतवादी हल्ल्यामध्ये सहभाग असणारा हा आसिफ शेख याच्या घरावरती बुलडोझर कारवाई करण्यात आलेली आहे. पहिला बदला भारताकडून घेण्यात आलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अक्षय मावळे. अक्षय, काय अधिकचा तपशील?
नक्कीच जान्हवी, आपण जर बघितलं तर भारताची ही सगळ्यात पहिली कारवाई म्हणावं लागेल, कारण जो कुख्यात दहशतवादी होता आसिफ शेख याचं घर जे आता आहे भारत सरकारकडून पाडण्यात आलेलं आहे. या ठिकाणी काल रात्रभरापासून शोध मोहीम सुरू होती. या ठिकाणी अनेक संशयित वस्तू ज्या आहेत त्या वस्तू याच्या घरामध्ये आढळल्या होत्या आणि याच दरम्यान आसिफ शेख याचं घर देखील बुलडोजरने पाडण्यात आलं आणि यानंतर या ठिकाणी स्फोट होऊन जे त्याचं घर आहे घर देखील जळाल्याची जी प्राथमिक माहिती आहे ती माहिती आता पुढे आलेली आहे. मात्र भारताकडून ही सुरक्षा दलाची सर्वात मोठी कारवाई म्हणावं लागेल आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये आता भारत सरकारची ज्या पुढची कारवाई आहे ती कारवाई नेमकी आता कुठल्या प्रकारे केली जाते किंवा अधिक नवीन गोष्टी कुठल्या पुढे येतात हे आता बघावं लागणार आहे.
अक्षय, हे नेमकं घर त्याचं कोणत्या जागी होतं, पहिला प्रश्न. आणि दुसरा म्हणजे हा आसिफ शेख जे 4 माणसांचा फोटो समोर आला होता त्या या 4 माणसामधलाच हा आसिफ शेख होता का?
नक्कीच आपण जर ज्या प्रकारे जे दहशतवाद्यांचे स्केच पुढे आलेले होते, त्यांचे जे फोटो पुढे आलेले होते, मात्र यातला जो मुख्य आरोपी जो आहे ज्याचा फोटो अजूनही पुढे आलेला नव्हता आणि हाच मुख्य आरोपी असल्याचं जे आहे ते आता या ठिकाणी सांगण्यात येत आहे. आणि जम्मू काश्मीरच्या ज्या ठिकाणी हा स्फोट घडवून आणलेला होता या ठिकाणावरून काही अंतरावरच या दहशतवाद्याचं घर असल्याची जी माहिती आहे ती माहिती पुढे आलेली आहे. मात्र ज्यावेळी भारत सरकार असेल किंवा सुरक्षा दलाकडून असेल या संपूर्ण प्रकरणाची चौकशी केली होती आणि या चौकशीमध्ये हा जो मुख्य आरोपी आहे, या मुख्य आरोपीचा जो सहभाग या स्फोटामध्ये असल्याची माहिती या सुरक्षा दलाला मिळालेली होती आणि याच संपूर्ण माहितीवरून सुरक्षा दलाकडून संपूर्ण परिसरामध्ये शोध मोहीम सुरू करण्यात आलेली होती आणि या शोध मोहिमेदरम्यानच ज्यावेळी सुरक्षा दल या आरोपीच्या घरी पोहोचलं, या ठिकाणी संपूर्ण चौकशी करण्यात आली आणि ज्या संशयित वस्तू या ठिकाणी आढळल्या होत्या या संपूर्ण चौकशी केल्यानंतर जो आहे हाच मुख्य आरोपी असल्याचं जे आहे ते सुरक्षा दलाकडून सांगण्यात येत आहे.
अक्षय, आसिफच्या घरामध्ये जेव्हा ही बुलडोजर कारवाई करण्यात आली त्यावेळी त्याच्या घरामध्ये कोणी उपस्थित होतं का? त्याच्या कुटुंबासंदर्भात काही माहिती मिळते का आणि कोणकोणत्या संशयित वस्तू सापडल्याची माहिती मिळते?
नक्कीच अधिकृत जी माहिती आहे ती माहिती पुढे यायची आहे, कारण ज्यावेळी ही संपूर्ण कारवाई झाली होती या कारवाई दरम्यान आसिफ शेख हा घरात नव्हता आणि याचं संपूर्ण कुटुंब जे आहे ते आता ज्या प्रकारे सुरक्षा दल संपूर्ण या प्रकरणाची चौकशी करणार आहे आणि या चौकशीनंतरच नेमका हा आसिफ शेख नेमका कुठला होता, याचं कुटुंब कुठे राहत होतं, या सगळ्यांची माहिती जी ती माहिती पुढे येणार आहे.
अगदीच धन्यवाद अक्षय दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.